आज मी पहिल्यांदाच गोकुळाष्टमी साजरी केली. पूर्वी पण साजरी केली आहे, पण थोडी साध्या पद्धतीने. ह्यावेळेस म्हटलं चला थोडी जास्त सजावट करू आणि छान पद्धतीने साजरी करू. तर पूजेसाठी लागणारे जे चांदी पितळेची भांडे आहेत ते मी सकाळीच आधी स्वच्छ धुवून घासून गॅलरीमध्ये सुकत ठेवले. म्हणजे थोडीशी पूर्वतयारी मी सकाळी करून ठेवली. त्यानंतर मला प्रसाद पण बनवायचा होता बाळकृष्णासाठीचा. तर मी आज रवा नारळ लाडू आणि चंद्रकला बनवल्या प्रसादासाठी. तर आपल्याकडे ना या पदार्थाला चंद्रकला असे म्हणतात, परंतु मथुरा, काशी, वृंदावन तिकडे ह्या पदार्थाला गुजिया असं म्हटलं जातं. तर करंजीच्या आणि पुरीच्या आकाराचा हा पदार्थ हाताने ना मुरड घालून बनवला जातो. तर तो आज मी प्रसादासाठी म्हणजे भोग दाखवण्यासाठी हा पदार्थ बनवणार होते. चवीला खूप छान खुसखुशीत आणि एकदम रसरशीत असा हा पदार्थ श्रीकृष्णांच्या प्रिय भोगापैकी एक आहे. तर म्हटलं चला आज आपण तोच बनवू. तर कृष्णासाठीचे जे वस्त्र आहे ते पण मी मार्केटमधून काल घेऊन आले. तर कृष्ण माझ्यासोबत होता घ्यायला, तर त्याला हे खूप आवडलं. ही पगडी, माळ हे सर्व काही त्याच्या चॉईसचं आहे. तो झगा जो की असा मोत्याने सजवलेला होता आणि त्याचा रंग तो कृष्णाला आवडला, त्याला ते थोडं जास्त ॲट्रॅक्टिव्ह वाटलं, तर तो घेतला काल आम्ही. आणि आणखी एक अशा दोन पगड्या घेतल्या.
रवा नारळ लाडू बनवण्यासाठी ना मी एक वाटी एकदम बारीक असा रवा घेतला. त्यानंतर अर्धी वाटीला थोडंसं कमी साजूक तूप घेतलं. त्यापैकी ना दोन तीन चमचे मी अगोदर कढईमध्ये ओतून घेतलं, म्हणजे अर्धच ओतून घेतलं जवळजवळ आणि अर्धं तसंच ठेवलं. ते कडकडीत तापू दिलं आणि कडकडीत तुपामध्ये मी रवा ओतला. खरपूस रंगावरती जवळजवळ दहा ते बारा मिनिटे मी तो छानपैकी मंद आचेवरती भाजून घेतला आणि त्यात आहे ना खोबरं घातलं. तर अर्धा जवळजवळ अर्ध्या वाटीला थोडंसं वरती हे खोबरं आहे, तर एकदम बारीक किसून खोबरं घातलं. पाच मिनिटे रवा आणि खोबरं छानपैकी पुन्हा परतू दिलं आणि एका ताटामध्ये ओतून घेतलं. तर त्याच कढईत मला आता पाक पण बनवायचा आहे. तर पाकासाठी ना मी इथे अर्धी वाटीला थोडीशी वरती साखर घेतली आहे. साखर अशी कढईत पसरवून दिली आणि त्यामध्ये पाणी ओतलं, साखर बुडेल इतपत, आणि पुन्हा हा पाच ते सात मिनिटांसाठी उकळू दिला पाक. तर बघा याला अशी एक तार आली आहे, म्हणजे पाक तयार झाला आहे. आणि त्यात आहे ना मी जे उरलेलं तूप होतं ते ॲड केलं. काहीतरी चमचाभर ठेवलं आहे मी आता, जे की मी लाडू बांधताना वापरणार आहे. तर यात मी आता जायफळाची पूड टाकली एक टीस्पून, वेलची पूड टाकली एक टीस्पून आणि पुन्हा हे असं व्यवस्थित मिक्स करून जे नारळाचा आणि रव्याचं जे मिश्रण आहे ते यामध्ये ओतून दिलं. पुन्हा चार ते पाच मिनिटांसाठी हे छान असं शिजू दिलं कमी आचेवरती आणि गॅस बंद केला. यावर झाकण ठेवलं. तासाभरासाठी रवा छान फुलू दिला, म्हणजे पाकाने ना पूर्ण रवा असा शोषून रवा असा पूर्ण पाक शोषून घेईल इथपर्यंत मी ते झाकून ठेवलं थोडा वेळ. तर बघा आता हे मिश्रण पूर्ण असं कोरडं होऊन आलं आहे. तर हे जास्तच कोरडं झालं, यात मी अर्धा कप दूध घातलं. तर फ्रेंड्स, दूध घालतानाचा व्हिडिओ माझ्याकडनं स्किप झाला, सॉरी. आणि भरभर त्याचे लाडू वळून घेतले, रवा नारळ लाडू. थोडेसे गार्निश केले मी काजू बदामाने आणि त्यावरती थोडेसे गुलाब पाकळ्या टाकल्या. तर श्रीकृष्णाच्या भोगाचे रवा नारळ लाडू तयार आहेत. काल मार्केटमधून आहे ना मी ताजा फ्रेश मस्त खवा आणला होता दोनशे पन्नास ग्रॅम आणि त्यामध्ये ना मी पन्नास ग्रॅम साखर टाकली. तर चवीनुसार आपण आवडीनुसार कमी जास्त साखर टाकू शकतो. अर्धी वाटी खोबरं टाकलं बारीक किसलेलं, थोडीशी वेलची पूड टाकली, थोडेसे ड्रायफ्रूट टाकले. ड्रायफ्रूट ऑप्शनल आहे, टाकणं असतील तर टाका, नाही टाकले तरी चालतील. आणि मंद आचेवरती ना हा कोरडा होईपर्यंत आपल्याला असं परतू द्यायचं आहे. एकदम कोरडं हे मिश्रण करायचं आहे, म्हणजे जेणेकरून आपल्याला याचं सारण भरता येईल. तर बघा, तर मंद आचेवरती मी हा परतवून घेतला आणि थंड होऊ दिला. तर इथे एक वाटी मी मैदा घेतला होता आणि त्यामध्ये दोन मोठे चमचे एकदम कडकडीत तेल ओतलं. ते मोहन पूर्ण पिठाला व्यवस्थित असं चोळून घेतलं मुटकं होईपर्यंत आणि पाण्यामध्ये ना छानपैकी असा घट्ट डो त्याचा करून घेतला. पीठ असं घट्ट मळून घेतलं, जितकं घट्ट मळता येईल तितकं मळायचं. पंधरा मिनिटे झाकून ठेवायचं. त्याच्या छोट्या छोट्या लाट्या बनवायच्या आणि या पद्धतीने छोट्या छोट्या अशा पाऱ्या लाटून घ्यायच्या. तर एकदम पातळ पाऱ्या लाटायच्या.
आणि बाजूला असं पाणी लावायचं आणि याची ना आपल्याला हाताने अशी मुरड घालायची आहे. तर शक्यतो आहे ना चंद्रकला बनवताना आहे ना आचारी लोक हे हातानेच मुरड घालतात, साच्याने पण बनवतात, पण आज मी पण हा पदार्थ हाताने मुरड घालूनच बनवला. तर खूप सोपा आहे. एक दोन चंद्रकला बनवल्यानंतर लगेचच आपली प्रॅक्टिस होऊन जाते. सुरुवातीला ते अवघड वाटतं, पण ते इतकं काही अवघड नसतं. काही अशा करंजीच्या आकाराच्या पण बनवल्या. तर आपण करंजा करतो त्याच पद्धतीने फक्त हाताने अशी मुरड घातली. याला मथुरेमध्ये तिकडे गुजिया असं म्हटलं जातं. तर सर्व काही मी अगोदर बनवून घेतल्या, त्यानंतर त्यासाठीचा पाक बनवला. तर त्यासाठी मी इथे एक छोटी वाटी भरून साखर घेतली, त्यात एक तेवढीच वाटी भरून पाणी घातलं. पाच मिनिटे ना पाक शिजू दिला, त्यात दोन चमचे दूध घातलं. दूध घातल्यामुळे काय होतं, जी साखरेतली घाण आहे ती वरती तरंगून येते आणि मी ती काढून घेतली. तर हा पाक तयार झाला. हा आपल्याला एक तरी दोन तरी असा काही करायचा नाही, थोडा चिपचिपा झाला. पाच मिनिटे शिजू दिला, मी गॅस बंद केला आहे. तर आता मी तेल कडकडीत तापून घेतलं आहे गॅसवर आणि गॅसची फ्लेम एकदम कमी करून मंद आचेवरती ज्या चंद्रकला आहेत त्या तळून घेतल्या. एकदम खरपूस लाल रंगावरती आपल्याला या मंद आचेवरतीच तळायच्या आहे, जसे की आपण समोसे वगैरे तळतो ना त्या पद्धतीने, म्हणजे त्या एकदम खुसखुशीत होतात आणि त्या मग लगेचच गरम पाकात टाकायच्या, म्हणजे पाक आहे ना चंद्रकला चांगल्या शोषून घेतात आणि रसरशीत बनतात त्या. तर बघा या पद्धतीने मी सर्व लगेचच गरम तेलातून ह्या गरम पाकामध्ये घातल्या आहेत. तर जोपर्यंत कढईमधल्या ज्या चंद्रकला आहेत ह्या तळून होत नाहीत तोपर्यंत ह्या भिजू द्यायच्या आहेत पाकामध्ये. चाळणीमध्ये काढून घ्यायच्या, म्हणजे त्यातला जो पाक आहे तो निचरून जातो एक्स्ट्राचा. आणि नंतर थोडंसं गार्निश केलं मी काजू बदाम पिस्त्यांनी, थोड्याशा गुलाब पाकळ्या.
देवासाठीचे जे भोग किंवा प्रसाद बनवल्यानंतर त्यावरती तुळशीपत्र हे अर्पण करणं खूप महत्त्वाचं आहे. ते केल्याशिवाय हा जो नैवेद्य आहे, हा जो भोग आहे, हा देवाला अर्पण होत नाही. त्यानंतर इथे मला काल्याचा प्रसाद पण बनवायचा होता, तर मी इथे एक वाटी ज्वारीच्या लाया घेतल्या. त्यानंतर त्यात अर्धी वाटी दही घातलं, एक बारीक चिरलेली किसलेली काकडी घातली, थोडेसे डाळिंब दाणे टाकले, दोन चमचे पोहे टाकले आणि कढईमध्ये तेल कडकडीत गरम करून त्यात एक हिरवी मिरची, थोडीशी जिरे, हिंग आणि बारीक चिरलेली कोथिंबीर घालून काल्याचा प्रसाद तयार केला. चवीनुसार मीठ घातलं. सायंकाळी सात वाजता आहे ना मी श्रीकृष्णाला असं फुलांमध्ये झाकून ठेवलं होतं आणि बरोबर रात्री बारा वाजता फुलांमधून मी बाहेर काढलं, तर त्याचा जन्म झाला असा त्याचा अर्थ होतो. त्यानंतर कोमट पाणी करून त्याला अगोदर साध्या पाण्याने स्नान घातलं, त्यानंतर पंचामृताने स्नान घातलं, पुन्हा साध्या पाण्याने स्नान घालून त्याचं अंग कोरडं करून घेतलं, त्याचे वस्त्र ते घालून त्याचा शृंगार केला. पाळण्यामध्ये बसवून आहे ना त्याला अष्टगंध लावला, त्यानंतर हळदी कुंकू लावलं, त्यानंतर अक्षदा अर्पण केल्या, त्याचबरोबर तुळशीपत्र ठेवले, फूल अर्पण केलं आणि त्याची जी प्रिय बासरी आहे ती त्याच्याजवळ ठेवली. यशोदेचा कृष्ण कान्हा कृष्ण कान्हा गोकुळात घाली धिंगाणा असे पाळणे आपल्याला म्हणायचे आहेत झोका देता देता. औक्षण करायचं, धूप दाखवायची. तर फ्रेंड्स, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर जरूर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया एका नवीन ब्लॉगसोबत. धन्यवाद अँड बाय बाय.